आता अत्यंत दुःखद आणि धक्कादायक अपडेट कळतेय. अपघातग्रस्त विमानात अजित पवारांचा मृत्यू झालेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी येते. अजित पवार यांच्यासह विमानातील सहा प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. बारामतीमध्ये हा भीषण असा अपघात झालेला आहे आणि या विमानामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झालाय. लँडिंगच्या वेळी अजित पवार यांच्या विमानाचा हा मृत विमानाचा अपघात झालेला आहे आणि त्यामध्ये अजित पवारांसह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. अतिशय दुःखद बातमी, महाराष्ट्राला, महाराष्ट्रातील राजकीय विश्वाला हादरवून टाकणारी बातमी, खूप मोठा धक्कादायक अशी ही बातमी आहे, खूप दुःखद बातमी आहे. पवार कुटुंबियावर शोककळा पसरलेले, बारामतीसाठी त्यांचा करता माणूस गेलेला आहे. राष्ट्रवादी पक्ष पोरका झालेला आहे. अजित पवार यांचा मृत्यू झालेला आहे. अतिशय धक्कादायक बातमी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झालेला आहे. अपघातग्रस्त विमानात अजित पवारांसह.